नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकत्याच प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जोडी की बेडी हा टास्क सध्या सुरू आहे. तर काय आहे हा टास्क आणि कोणकोणत्या आहेत जोड्या हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सध्या जोडी की बेडी हा टास्क चालू आहे, ज्यामध्ये अभिजीत आणि निक्कीची जोडी आहे, तसेच वर्षाताई आणि अंकिता आणि अरबाज आणि आर्या अशा अतरंगी जोड्या आपल्याला या टास्कमध्ये पाहायला मिळणार आहेत. तसेच vaibhav chavan आणि धनंजय दादा ही एक जोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीतच या सर्व अतरंगी जोड्या या टास्कमध्ये खूपच मजा आणणार आहेत. तसेच प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये बिग बॉस अभिजितला असे विचारतात की तुमच्या आणि निक्कीच्या जोडीवरती तुम्हाला कोणतं गाणं सुचतं, त्यावरती अभिजित हम दोनो दो प्रेमी हे गाणं म्हणायला लागतो. जेव्हा अंकिता असं म्हणते की मला माहितीच नव्हतं की जोड्या बिग बॉसच्या घरात जुळतात. सो मित्रांनो, एकंदरीतच हा टास्क प्रचंड रंगतदार असणार आहे आणि माझ्या अंदाजाने हा टास्क जवळपास आठवड्याभराचा असू शकतो, कारण मागच्या सीझनमध्ये देखील आठवडाभर जोडी की बेडी हा टास्क चालू होता. तर आता हा टास्क किती दिवसांसाठी आहे हे आपल्याला एपिसोड बघूनच समजेल. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.